भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी जो महाराष्ट्रामध्ये नंगा नाच चालवलेला आहे, दोन गद्दार त्यांच्यासोबत आहेत, अजित पवार आणि एकनाथ शिंदे. तिसरे गद्दार म्हणजे धनंजय मुंडे. ऑगस्टला मुंबईला भारतीय जनता पक्ष आणि RSSच्या संबंधित एका शाळेतील 4 वर्ष, 3.5 वर्ष मुलींवर अत्याचार होतो, अतिप्रसंग होतो. त्यांच्या पालकांना 14 ऑगस्टला माहिती पडते मुली शाळेत जात नाही म्हणून. 16 ऑगस्टला पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्या पालकांना 12-12 तास बसवून ठेवलं जातं आणि गुन्हे दाखल होत नाही, कारण भारतीय जनता पक्षाशी संबंधित पदाधिकारी त्या शाळेचे ट्रस्टी आहेत. यानंतर जेव्हा सोशल मीडियावर लोकांनी मेसेज फॉरवर्ड केल्यानंतर स्वयंस्फूर्तीनं कोणताही नेता सोबत नसताना बदलापूरच्या जनतेनं रेल्वे रोको केलं, बस रोको केलं, रस्ता रोको केलं आणि 12 तास रेल्वे वाहतूक रोखून धरली. आणि नंतर सर्व राज्यातून दबाव वाढला, मुख्यमंत्री गायब, उपमुख्यमंत्री आणि टरबुजा गृहमंत्री गायब. या सर्व पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी जो महाराष्ट्रामध्ये नंगा नाच चालवलेला आहे, दोन गद्दार त्यांच्यासोबत आहेत, अजित पवार आणि एकनाथ शिंदे. तिसरे गद्दार म्हणजे धनंजय मुंडे. तीन बायकां फजिती ऐका. तेव्हा अशा लोकांसोबत हे सरकार बनवणारे यांना महिलांच्या सुरक्षिततेबद्दल अजिबात काळजी नाही. परवा अकोल्याला घटना झाली, त्याच्या आधी ठाण्याला घटना झाली, त्याच्या आधी बदलापूरला घटना झाली, रोज कोल्हापूरला झाली, काल अमरावतीला झाली. रोज महिलांवरील अत्याचाराच्या घटना होत असताना हे सरकार मात्र त्यांना संरक्षण देते. महाविकास आघाडीच्या काळात कधीही महिलांवर अत्याचार झाले तर गुन्हेगाराच्या पाठीशी शासन उभं राहिलं नाही. कितीही जवळचा असला तरी गुन्हेगाराला सरकारने शिक्षा केलेली आहे, त्याला लगेच जेलमध्ये डांबलेलं आहे. पण या उलट भारतीय जनता पक्ष आणि RSSच्या लोकांना म्हणजे कुस्तीपटूंवर अत्याचार होतो, तो भाजपचा खासदार त्याला अटक होत नाही. अनेक मध्य प्रदेशमध्ये हाथरसची घटना आहे, उत्तर प्रदेशमधली उन्नावची घटना आहे. सगळ्या ठिकाणी महिलांवर अत्याचार करणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना संरक्षण दिलं जातं. आणि म्हणून आमची मागणी होती की बाबा महाराष्ट्र बंद करा आणि लोकांचा क्षोभ, राग या निमित्तानं व्यक्त करायचा होता. परंतु भारतीय जनता पक्षाचं जे पिल्लू कोर्टात गेलो, काय गुणरत्न सदावर्ते, ज्यानं ST डुबवली, ज्यानं STची बँक खाल्ली, ज्यानं STच्या कर्मचाऱ्यांना देशोधडीला लावलं, अशा माणसाला कोर्टात पाठवून काल कोर्टानं स्टे दिला. आणि म्हणून उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब, नाना पटोले साहेब यांनी ठरवलं की हा बंद आपण शांततेत साजरा करायचा.
दोन दिवस झाले आमचे गोरेगावचे.
तेव्हा अशा पद्धतीनं आज आम्ही बंद रद्द करून निषेधाचं आंदोलन महाविकास आघाडीच्या वतीनं करतो आहे आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते इथे जमा झालेले आहे आणि म्हणून सरकारचा निषेध या निमित्तानं आम्हाला व्यक्त करायचा आहे.
महिलाओं पे अत्याचार नहीं सहेगा हिंदुस्तान, नहीं सहेगा हिंदुस्तान. महिलाओं पे अत्याचार नहीं सहेगा हिंदुस्तान, नहीं सहेगा हिंदुस्तान. बाबा साहब के देश में महिला पे अत्याचार नहीं.